नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Vinod Traveller. सो मंडळी, सकाळ झालेली आहे. आज वार शुक्रवार आहे ना? हो, आज वार शुक्रवार आहे, आज फ्रायडे आहे. आज मी सुट्टी घेतलेली आहे. का तर तुम्हाला टायटलवरून कळलं असेल की आपण गणपती बसवणार आहोत कॅनडामध्ये आपल्या घरी इथे. कारण का कसं काय ते मी पुढे येणार सांगेनच तुम्हाला का आम्ही इथे बसवतोय. तर इथे गणपती बसवणार आहोत. सो गणपती तयारी करायची आहे म्हणून आज सुट्टी घेतलेली आहे. आणि म्हणजे तयारी अगोदरपासून वेदिका आणि लक्ष करतोयच, पण मी आज सुट्टी घेतली, थोडंसं बाहेरचं काम थोडंसं आणायचं आहे त्याच्यामुळे. सो आता आम्ही चाललोय, कुठे चाललेलो आहोत आपण वेदिका? स्कारबोरोला. आम्ही चाललोय स्कारबोरोला, जिथे आम्ही अगोदर राहायचो ना, ते त्याच्या आसपास तिकडे आलो. कारण तिकडे आपल्याला काय काय घ्यायचं होती का?
फुलं वगैरे सगळं.
हां, पूजेचं सामान तिकडे मिळतं. आम्ही साईटवर ऑनलाईन पण ते मागवता येतात, पण ऑनलाईन घेऊन ते परत केवढं येणार कसं येणार आपण बघून घेतले, अंदाज येत नाही.
हा, अंदाज येत नाही.
तो त्याच्याप्रमाणे मग आम्ही ठरवलं की आज सुट्टी घेतलेलीच आहे तर निघावं आणि तिकडून जाऊन सगळं ते घेऊन यावं. सो आम्ही चाललेलो आहे ते सगळं आणण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ त्याच्यावरतीच आहे, आपली गणपती तयारी कशी चालू आहे, कॅनडामध्ये सगळं मिळतं की नाही. जर तुम्ही इथे येणार असाल किंवा असेल, बऱ्याच जणांना क्वेश्चन असतात की आपले सण साजरे होतात की नाही, आणि जर आपल्याला सण साजरे करायचे असतील तर ते आपण कसे करू शकतो, सामान विमान मिळतं की नाही, त्याच्यावरतीच हा व्हिडिओ होणार आहे. तो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला आता निघूया. आता ट्रेन, नंतर बस, नंतर तिकडे जवळजवळ 1 तास लागणार आहे आम्हाला, पण गणपतीसाठी काहीही. चला निघूया. येस, सो मंडळी, आता आम्ही फिंच स्टेशनला आहोत. आम्ही आपली ट्रेन पकडून डाऊनटाऊनवरून ट्रेन पकडून फिंच स्टेशनला आलो आहोत आणि इथे खाली आहे ट्रेन. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही इथे वरती आलो. इथे आता हे अशा TTCच्या बसेस आहेत, बस स्टॉप आहे. सो आपली आता बस इकडून येईल, ती बाई दुसरी बस आहे, आपली बस येईल एक 10 किती 7-8 मिनिटात आहे ना?
हा.
हो 7-8 मिनिटात दाखवते बस येईल. सो त्या बसने आपण जाणार आहोत ओम इंडियाला. तुम्ही आपले अगोदरचे सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही जेव्हा स्कारबोराला जायचो तेव्हा सगळं ओम इंडियातून आणायचो. सो काही देव तिथे पूजेचं साहित्य विहित्य सगळं मिळतं आणि आम्हाला माहिती आहे काय काय मिळतं काय काय नाही आहे तिकडे. सो तिकडे जाणार आहोत आणि ते घेऊन नंतर आम्हाला मेन म्हणजे सगळी फुलं, देवाची पूजेचं सामान आहे ना, देवा म्हणजे जे फुलं लागली किंवा मग आणखीन दुर्वा लागल्या, परत आंब्याची पानं लागली, आपले विडे लागले, तर ते सगळं आम्हाला घ्यायचं आहे.
बाकी फुलं वगैरे, दुर्वा,
तिथे एक दुकान आहे, फ्लोरिस्ट म्हणून दुकान आहे, तो तिकडे घ्यायचं आहे ते, म्हणून आम्ही खास इकडे आलेलो आहे. मग बोललो तिकडे जातो तर आपण ओम इंडियाला जाऊ.
आली 40.
चला आता आपण जाऊया. आमची बस पण आलेली आहे, ती बघा बस. येस, सो चला आता आपण बसमध्ये जाऊ, बसूया आणि पुढे निघूया. चलो.
येस, सो आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे. काय वेदिका, कसं वाटतंय इकडे आल्यानंतर?
छान, मस्त.
इकडे खूप
<laughs> इथे शांत छान वाटतं इथे.
एकदम शांत आहे की नाही इथे?
आणि असं हिरवळ जास्त आहे ना,
हिरवळ जास्त आहे, फुलं विलं खूप आहे, मोकळी मोकळी जागा आहे इकडे आजूबाजूला, छानसे खूप छान वाटतं इकडे.
जागा अशी मोकळी मोकळी जागा खूप.
काय जसं डाऊनटाऊन मध्ये सगळा गजबजाट आहे, बिल्डिंग भरपूर माणसं.
हो. गजबज बिल्डिंग, माणसं भरपूर असतात इथे. दिसतच नाही कोण रस्त्यावर.
हो, इकडे जास्त कोण रस्त्यावर दिसतच नाही. आम्ही पहिल्यांदा या साईडलाच राहायचो ना, त्याच्यामुळे आम्हाला जरा इकडे आल्यानंतर एकदम भारी वाटतंय.
हो.
सो पण ठीक आहे, तिकडे पण जरा भारी आहे, पण तिकडे असं गजबज आहे, गजबज आहे सगळ्या, खूप उंच उंच बिल्डिंग, खूप माणसं, वर्दळ, हॉटेल्स खूप आहे तिकडे.
हा, गजबज आहे. वर्दळ.
पण इकडे शांतता आहे. ज्याला शांतता पाहिजे ना त्याने अशा ठिकाणी डाऊनटाऊन पासून लांब राहावं. सो ठीक आहे, पण आता आम्ही तिकडे राहतो, तो ऑफिसमुळे तिकडे राहावं लागतं, मग आम्ही ते सुद्धा एन्जॉय करतोय.
ऑफिसमुळे जाते.
सो आता आपण जवळ आलेलो आहे ओम इंडियाच्या, नाही का तिकडे आले आले जवळ आलेलो आहे आपण.
हो, आलंय जवळ आलंय.
बघा ना किती छानसं छानसं एकदम हिरवळ आहे सगळीकडे. बघा बघा किती छान हिरवळ दिसते तुम्हाला. छोटी छोटी घरं, ग्राउंड बिऊंड एकदम मोठ्याच्या मोठे आहे, मोठे मोठे रस्ते आहेत.
मोठं ग्राउंड असं.
आणि ह्याच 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 इथे आपण भरपूर फिरलेलो आहे. काय का हे काय इथेच इथेच पुढे आपण जायचो इकडे पुढे.
हा.
तर येस, आता आलेलो ओम इंडिया. ओम इंडिया जाऊ, आपलं सामान घेऊ. तुम्हाला थोडंसं दाखवायचं होतं हे की इकडे डाऊनटाऊन आणि इथे फरक किती आहे, भरपूर फरक आहे. चल आता आपण तिकडे जाऊन उतरूया. बस काय एवढी भरलेली नाही आहे जास्त, एवढी जास्त लोक नाही आहेत, आम्ही थोडेफार लोक आहेत, कारण आज असा वीक डे आहे ना, त्याच्यामुळे लोक जास्त नाही आहेत. उद्या परवा थोडीशी वर्दळ असते, आज एवढी वर्दळ नाही आहे.
उद्या
चला आता आपलं ओम इंडिया जवळ आलं, एक 10 मिनिटात आपण इथे उतरूया. चला. येस, सो मंडळी फायनली आलेलो आहोत आपण मिडलफील्ड रोडला, आम्ही उतरलेलो आहोत. आणि कधी का कसं वाट ओम इंडिया आलेला आहे.
आला ओम इंडिया.
सो आम्ही इथून आलो आणि इकडे आपल्याला जायचं आहे. तुम्ही आपले पहिले व्हिडिओ बघितले असतील अगोदर, जेव्हा आम्ही 2017 2022 पर्यंत इथे होतो कॅनडामध्ये, तेव्हा आम्ही इथेच जवळ राहायचो. आणि हेच ओम इंडिया म्हणजे आमचं. थांबा थांबा थांबा, चला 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 चला. येस, सो आपला सिग्नल लागलेला आहे. हे बघा इथे सिग्नल लागलेला आहे आणि आता सगळ्या गाड्या इथे थांबतील. सो काही इश्यू नाही आहे, आपण झेब्रा क्रॉसिंगवरून पुढे जाऊ शकतो. सो मंडळी इथेच आपण राहायचो आणि पुन्हा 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 आपण म्हणजे आल्यानंतर खूप भारी वाटतं. आणि आपण जिथे आपण पहिल्यांदा राहायचो तिथे आपण आलो ना की भारी वाटतं.
मस्त वाटतं इथे. हा.
इथे असं बटन दाबायचं असतं, हे पण तुम्हाला दाखवतो.
आणि आपलं लागलेलं आहे बघा, सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत, सिग्नल आहे. सो 2 वर्ष आपण इंडियामध्ये होतो, सिग्नलची काय लोक हॉर्न वाजवायचे, सिग्नलला सिग्नल तोडायचे, बेकार वाटायचं. पण इकडे आल्यानंतर मग परत आम्हाला आता जरा बरं वाटतंय. कुठून जाऊ, कुठून जाऊया, चला इकडून जाऊ. ते बघा तिथे सगळ्या साड्या बिड्या, सगळ्या इंडियन वेअर सगळं मिळतंय, बरंच काय काय मिळतंय ते इंडियन वेअर.
एकदा घेतली होती मी साडी.
एकदा वेदिकाने इथे साडी पण घेतली ना वेदिका.
हा, एक पहिल्या वेळेस घेतली.
सो येस, चला आता पटकन जाऊया होम इंडियामध्ये, आपलं थोडंफार सामान आहे ते घेऊया, तिथून बाकीचं जे आहे ते घेऊया. आता जरा फॉल हळूहळू सुरुवात व्हायला लागलोय बघा, वातावरण कसं इकडे लगेच कळतं, कारण का इकडे झाडं अशी थोडीशी जरा भरपूर झाडं आहेत.
ते लगेच कळते बघा झाडावर.
डाऊनटाऊनमध्ये एवढी झाडं म्हणजे तुम्ही जेव्हा गार्डनमध्ये जेव्हा कुठे जाल कुठे तेव्हा तुम्हाला पार्क वीकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसतं. सो येस, हा चला आता पटकन जाऊन घेऊया आपण सामान आणि नंतर मग पुढे पण आपल्याला जायचं, फुलं बिलं घ्यायची आहेत परत. लक्ष आणि आस्था स्कूलला गेलेले आहेत, सो ते यायच्या अगोदर आम्हाला फुलं घेऊन परत रिटर्न जायचंय.
स्कूलला गेले ते यायच्या अगोदर जाते.
एवढं सगळी पळापळी आहे, अजून 2-2.5 तास आहेत, त्याच्यामध्ये सगळं आपल्याला आटपायचं आणि परत रिटर्न डाऊन टाऊनला जायचंय. जाम पळापळी असते मंडळी, कार नाही ना आपल्याकडे, पण ठीक आहे यार, ही पण एक मजा असते आणि ही तुमच्यावर आम्ही शेअर करतोय. कसा स्ट्रगल लाईफ असतं, काही बऱ्याच जणांना वाटत असेल अरे यार बाहेर बाहेर गेले म्हणजे काय एन्जॉय असतं, मजा, असं काही नसतं. आपल्या उलट इंडियामध्ये मस्त कार बीर आमच्या आपल्याकडे सगळं आहे, कार होती मस्तपैकी, कारनी जा सगळं करा, कुठेही जायचं असेल तरी. पण इकडे स्ट्रगल आहे, आपण पहिल्यापासून पुन्हा परत सगळं चालू करतो ना, सो आहे. पण इकडची पण लाईफ वेगळी आहे, इंडियाची लाईफ वेगळी असते. मी कोणालाच हे करत नाही की इंडियामध्ये वाईट आणि इकडे चांगलं, किंवा इकडे वाईट आणि तिकडे चांगलं, दोन्ही इथे दोन्हीचं लाईफ स्ट्रगल असतोच. चला आता आपण जाऊया, पटकन सामान घेऊया तिकडून आणि मग रिटर्न येऊया. होम इंडिया हे ब्रॅम्पटनला पण आहे, आणखीन इटोबिके पण आहे, असं तिकडे आहे, तिकडे पण आहे. हे जिथे इंडियन लोक आहेत भरपूर आहेत ना, तिकडे हे होम इंडियाचं असतंच असतं सेंटर. चला आता पटकन सामान घेऊया. त्या आपल्या सगळ्या भाज्या आहेत बघा, इकडे तुम्हाला मिळतील पूर्ण भाज्या आहेत. आणि वेदिका काय घेतेस तू आता? नारळ आहे, सो नारळ घेते. इकडे सगळं आता आम्हाला पूजेचं सामान घ्यायचं ते आहे. काय वेदिका घेतलंयस?
सुपारी, हळकुंड,
सुपारी, हळकुंड, बाकी सगळं आहे बघा, तेल, अगरबत्त्या, गडू चांगला तुम्हाला तर हे सगळं आहे इथे. बाकी बरंच काय काय वाती आहेत, हे तुम्हाला गहू आणि हे काय लागलं देवाचं लागलं ते आहे. शिधा आहेत, शिधा नाही ह्याला काय म्हणतात आता लाकडाचं जरा असं हवन कुंडाचं लाकडाचं आहे सगळं, तो बऱ्यापैकी आहे इथे.
हे हवनचे, हवनकुंड वुड्स.
त्याचं काय बघूया आता काय काय घेते.
घेते आता वेदिका. येस, सो मंडळी, होम इंडियातून आपलं घेऊन झालेलं आहे, बऱ्यापैकी सगळं सामान भेटलेलं आहे आणि डाऊनटाऊनपेक्षा थोडंसं इथे मला स्वस्त वाटलं. बाकी आटा विटा थोडंसं एखाद दुसरं डॉलर स्वस्त आहे, पण बाकीचं पण थोडंफार स्वस्त आहे. जर तुम्ही सगळं सामान इकडून घेतलं ना, म्हणजे डाऊनटाऊन इकडे येऊन सगळं सामान घेतलं ना तर परवडेल. नुसता आटा किंवा तांदूळ घेण्यासाठी आलात तर तेवढं परवडणार नाही, तर मग ते तिकडेच भाव तसाच आहे. सो बऱ्यापैकी सामान सगळं घेतलेलं आहे जे उद्या गणपतीला लागणार आहे. आपल्या तिकडे पण जायचं आहे, थोडंसं स्वीट घ्यायचं आहे. स्वीट्स इथे चांगले मिळतात, बंगाली स्वीट्स, बंगाली स्वीट्स आहेत. लक्ष्मी असताना सांगितलेलं आहे आम्हाला काहीतरी तिकडून घेऊन या, सो ते घेऊया. आणि आता आपण थोडीशी फुलं बिलं घ्यायची आहेत, तिकडे जाऊया आणि नंतर बॅक टू डाऊनटाऊन आपल्या घरी. सो छानसं सगळं जे आम्ही लक्षात होतं ते सगळं घेतलेलं आहे. चला आता बघूया कॅनडामध्ये आपला पहिला गणपती कसा होतोय. छान आरास विरास करणार आहोत. बरंच काय काय वेदिकाने लक्ष्मी केले आहे, तुम्हाला ते पण दाखवू थोडंफार ह्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तर आपली गणपतीची पूजा कशी करतोय, बाकी कसा आम्ही इथे साजरा करतोय, ते सगळं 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 तुम्हाला दिसणार आहे. आम्ही जास्त इथे लोकांना म्हणजे आमचे काही फ्रेंड्स आहेत काय आहेत अजून बोलवलं नाही आहे, कारण का आम्ही इथे जस्ट आता 1-2 महिने झाले आलो आहे आणि आम्ही तेवढं प्रिपेअर नाही आहोत. सगळं म्हणजे सामान म्हणजे जे बाकी जेवण बनवण्यासाठी बाकी सगळं जे सामग्री, बाकी काय काय ताटं वाट्या असं काय काय सगळं लागतं तेवढं फार नाही आहे आणि तेवढं पण आम्ही तयार नाही आहोत. सो त्यामुळे आम्ही जास्त कोणाला बोलवलं नाही आहे. पण पुढच्या वेळी आपण आपले सगळे मित्रमंडळी, सगळे जे सबस्क्रायबर्स आहेत, सबस्क्रायबर भावकी आपली इकडे आहे, त्या सगळ्यांना बोलूया. पण ह्यावेळी फक्त आम्ही घरातलेच आहोत आणि आम्ही घरातलेच करणार आहोत. येस, सो झालेलं आहे घेऊन आम्ही 2 मिनटं बाहेर पडतो. हो, येस, सो झालेलं आहे घेऊन आपलं. काय वेदिका? वेदिकाने सगळं पकडलं, एक मी पकडतो हातात नाही तर. <laughs> येस, सो आता देवासाठी आपण मिठाईसुद्धा घेतलेली आहे आणि मोदक तर वेदिका घरी करणारच आहे. काय वेदिका? उकडीचे मोदक आपले करणारच आहे. हो, सो एक छानसा होणारच आहे, त्या व्हिडिओ आहेच आपला, उद्या येणारच आहे, त्याच्यात तुम्ही बघालच. सो आजच्या आपला व्हिडिओमध्ये सगळी तयारी कशी करतोय आम्ही ते सगळं तुम्हाला दाखवतोय आणि काय काय कसं कसं इथे मिळतं का, तर सगळं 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 इथे मिळतं. डेकोरेशनचं बऱ्यापैकी सामान आपण डोलरामावरून घेतलं, काय वेदिका?
हो, सगळं घरी केलंय पण इथे सेट पण तसं मिळतात, असं काय हे नाही आहे.
बऱ्यापैकी सगळं आणि सगळं डेकोरेशन आपण घरी केलेलं आहे. हां, असं काय नाही आहे. सो सगळं आम्ही जे डेकोरेशन सामान आहे हे थोडंफार वैदिकाने फक्त काय इंडियावरून आणले होतं, ते तुम्हाला दाखवू आम्ही घरी गेल्यानंतर.
रेडीमेड. हा.
पण बाकीचं सगळं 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 इकडे मिळतं. चला आता जरा फुलं बिलं घ्यायची आहेत देवासाठी आणि नंतर मग आपण निघूया घरी. चला, असा काही परिसर आणि असा स्ट्रगल. <laughs> हे बघा कसा कशा मॅडम अरे वा, एक मिनिट.
और रस्त्याच्या मध्ये सुद्धा.
येस, नाही नाही, हो हो हो, नाही नाही, इथे काय एवढी गर्दी नसते त्याच्यामुळे चालतंय. <laughs> पण जास्त रस्त्याच्या मध्ये थांबू नये. सो असा स्ट्रगल असतो बघा, हातात केवढी पिशवी आहे, माझ्या हातात पिशवी आहे. सो तसं असतं. आता काय कार नाही आपल्याकडे. <laughs> आम्ही आपण जेव्हा मागच्या वेळी होतो तेव्हा आपल्या बऱ्यापैकी आपण कारमधूनच फिरायचो सगळं. सो आता जरा आता आम्हाला चालत जावं लागणार आहे पुढे. चला जरा आता आम्हाला पण 10-15 मिनटं लागतील पुढे जायला, तेवढं झालं की आपण पोहोचूया तिकडे. चलो बाय. येस, सो मंडळी तुम्हाला इकडे दिसतंय फॉल ऋतू चालू झालेला आहे आणि झाडाची पानं बघा सगळी लाल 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 झाले होत आलेली आहेत. आता काही दिवसांनी हे झाड पूर्ण लाल होईल. आता हळूहळू वरचे झालेली आहेत पानं, नंतर पूर्ण हे झाड लाल होऊन जाईल. वाव, काय भारी दिसेल. सो असा काही एरिया आहे हा, मस्त सुंदर एरिया आहे. वाव. आणि वेदिका चाललेली आहे. थांब थांब थांब, आलो आलो आलो. <laughs> हो, हे बघा छानशी पानं आहेत ही.
पानं बघा ना कसं भारी.
काय कुठली पानाला म्हणतात?
Maple leaves.
Maple leaves, maple leaves विसरलो बघा, विसरलो मी. <laughs> सो मेपल लीव्ज आहेत ही आणि ही झाड छान छान लाल होईल, मस्त होईल, सुंदर झाडं दिसतात ही फॉलमध्ये. आता होणार आहे चालू फॉल ऋतू आणि नंतर मग हे सगळं पानं पडून जातील आणि काय चालू होणार आहे का?
Snow.
Snow. सगळं पांढरं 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 सगळं पांढरं होऊन जाईल आणि तुम्हाला आम्ही कोटमध्ये दिसू. <laughs> हा, सो मंडळी होम इंडियापासून इकडे आम्हाला खूप चालावं लागलं. वेदिका दमले, <laughs> मी पण जाम दमले. मला वाटलं जवळ आहे पण थोडंसं चालायला लागलं आणि बस पण एवढ्या नव्हत्या इथे. सो त्याच्यामुळे आम्हाला चालत यावं लागलं. जवळजवळ 20 मिनटं चालतोय आम्ही. हे बघ, ही आत्ता बस गेली बघ लगेच. हे बघ वेदिका, 902 आता बस गेली. सो आलेलो आहे आम्ही, पोचलो आता पोकाडी फ्लोरिस्ट. सो इथे आता आपल्याला घ्यायचे फुलं. इथे सगळी फुलं मिळतात. सो इकडे फुलं घेऊया. आणि तुम्ही इथे बघता आजूबाजूला सगळं गोल्डचे दुकान आहेत, म्हणजे काय म्हणतात ज्वेलर्स आहेत सगळे. सो इकडे हा एरिया आहे ना, हा एरिया सगळा
South Indian.
South Indian लोकं राहतात ना वेदिका, सगळे जास्त आहे.
हो, साऊथ इंडियन लोकांचं जास्त आहे.
सो त्यामुळे
इथे सगळं ज्वेलरी, साड्या सगळं इथे मिळतं.
हां सगळं मिळतं, सगळं ज्वेलरी, साड्या, सगळं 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 इथे मिळतं.
त्यांचं खाणं वगैरे सगळं.
श्रीलंकन लोकं जास्त आहेत इथे, साऊथ इंडियन लोकं जास्त आहेत.
हां.
सो त्यामुळे इकडे मिळतात. चला आता आपण जाऊया आणि आपल्याला जे पाहिजे ते सगळं घेऊन येऊया. चलो, फुलं पण आहेत सगळी. आणि आता वेदिका ते काय मिळालं तुला पानं?
हो, ही बघा विड्याची पानं आहेत इथे.
हां हां, दुर्वा पण आहे, बेल पण आहे, तुळस आहे.
दुर्वा आहे. हो, बेल आहे, तुळस आहे.
वा वा वा, हे सगळं लागणार आहे आपल्याला ना.
हो, नाही तुळस नाही आहे, कडुलिंब आहे, कडुलिंब.
तुळस लागते का? कडुलिंब आहे. Okay okay. Bell bell बेल लागतंय.
bell आहे.
ओके. सो हे बघा इथे सगळं आहे. हार पण बनवलेले पण आहेत. दुर्वा लागणार आपल्याला.
दुर्वा, ओके, दुर्वा घे. पानं मेन म्हणजे घे.
ते एका ह्याच्यात किती पानं आहेत आपल्याला
ते विचार त्यांना पानं किती आहेत.
विचार याच्यात किती आहेत.
How much this one? $2 and 10 leaves, 10 10 10.
10 आहेत ना, मग अजून दोन लागतील ना.
ठीक आहेत ना? हा दोन घेऊन ठेव. ओके, सो $2ला 10 पानं आहेत आपली, खायची पानं आहेत इथे बघा. आणि सगळे घेते, फुलं आहेत आणि बघा इथे पण फुलं अवेलेबल आहेत. सो आपल्या डेकोरेशनला लागली तर 3 फुलं $1ला आहेत, अशी फुलं कुठलीही घ्या. सो आता ते घेतो आम्ही. इथे पूजेचं साहित्य पण ठेवलेलं आहे बघा. आता बघूया, हे पण घेऊया आपण आणि काय काय घेतलं तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगतो आता. येस मंडळी, एवढं आम्ही चालत आलो पण सगळं मिळालं. काय वेदिका, सगळं मिळालं. दमली माझी <laughs> वेदिका, दमली, पण सगळं मिळालं. हा, सगळे लिस्ट आलं, सगळं मिळालं. खुश? काय नाही मिळालं तुला?
मला आता
हा हा, काय नाही मिळालं?
काय नाही मिळालं, <laughs> विसरली, काय नाही मिळालं मला.
काय नाही भेटलं? अक्रोड नाही भेटलं तुला?
अक्रोड नाही मिळालं.
अक्रोड नाही भेटलं. आणि आणखीन एक काहीतरी
मला पालेभाजी पण नाही मिळाली.
हा, पालेभाजी, पालेभाजी एक नाही, पण तू आळूची पानं घेतलेली आहेत वेदिकाने.
असं काय दुसरा काय. हा, आळूची पानं घेतली.
येस मंडळी, सो अशा तऱ्हेने सगळं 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 मिळालेलं आहे. हे बघा, इथे सगळं एका बॉक्स पॅकमध्ये आम्हाला करून मिळालं. इव्हन आम्हाला बेलाची पानं पण मिळालीत नाही का, बेलाची पानं मिळाली, सगळं सगळं म्हणजे दुर्वा, परत बनाना लीफ मिळाला. म्हणजे आम्हाला आता देवाला बाप्पाला मस्तपैकी आपण केळीच्या पानामध्ये नैवेद्य देऊ. खूप छान. सो इथे असं काय नाही, इथे काही मिळत नाही, तुम्ही शोधलं तर सगळं मिळतं. आणि हो, हे सगळं ऑनलाईन पण मला हे जे आहे हे ऑनलाईन पण मिळतं, पण ऑनलाईनला जवळजवळ 11.5-12 डॉलर तुम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागतात. आणि आम्हाला इकडे यायचं पण होतं, म्हणून काय आम्ही तिकडे ऑनलाईन मागवलं नाही, आम्ही इकडे आलो, कारण का आम्हाला ओम इंडियात पण जायचं होतं, बाकीचं थोडंसं घ्यायचं होतं सामान. सो त्याच्यामुळे आम्ही चालवलो, कारण का बरेच जण नंतर कमेंट करतील की हे ऑनलाईन पण मिळतं, तुम्ही ऑनलाईन का नाही मागवलं. तर ऑनलाईनसुद्धा मिळतं, पण आम्हाला ओम इंडियामध्ये पण यायचं आणि तिकडचं जरा सामान थोडंफार घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही स्वतः आलो. आणि मग आता ते एवढ्या जवळ आलो तर इकडे स्कारबोरोला येऊन आम्ही हे पण घेतलं मंडळी. आपलं ब्रॅम्पटनला पण एका ठिकाणी आपल्याला हे सगळं मिळतं, पण ब्रॅम्पटनला कधी नंतर जाऊ आपण, सध्या तर इथे आलो मग बोललो आपण हे घेऊनच जाऊ. सो सगळं मिळालेलं आहे. आता आपण डायरेक्ट आता वाजले 1:30, काहीतरी खातो आणि मग नंतर निघतो, कारण का मुलांना पण स्कूलमधून घ्यायचं आहे. आपल्याला जायला नाही म्हटलं तरी 1.5 तास लागेल, 3 वाजतील. आस्थाची शाळा 3:30ला सुटते, त्याच्या आत आपल्याला घरी पोहोचायचं मंडळी. सो चला आता निघूया आणि संध्याकाळी आपल्याला बाप्पाची मूर्ती पण आणायची आहे, सो बाप्पाची मूर्ती पण आणूया. चला निघूया आता.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya. Morya.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya. Morya.
Yes. So मंडळी, गणपती आणलेला आहे घरी आणि इथे असं बॉक्समध्ये येतो कारण का इंडियावरून येतो ना तिकडून, सो नीट यावं म्हणून. सो असंच घेऊन आलेलो आहे गणपती. आणि आता आम्ही इथे देवारा मांडला होता, सो इथे देवारा इथे गणपती आम्ही ठेवून देतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया मंडळी. येस, सो आता रात्रीचे वाजलेत 9:15. मगाशी गणपती आणला तुम्ही बघितलं आणि गणपती आणल्यानंतर फळं आणायची होती. सो मी फळं आणायला खाली गेलो होतो, फळं आणली, खूप दमलो, जरा चहा बी पिला आणि आता जेवायला बसतो थोड्या वेळाने. आता वेदिकाने जेवण बनवलं, पटकन जेवतो. अजून डेकोरेशन करायचं आपल्याला, पण ते ह्या व्हिडिओमध्ये नाही, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. सो मंडळी, आजचा व्हिडिओ एवढाच की आमची इकडची कॅनडामध्ये गणपती आणण्यासाठी लगबग कशी होती, परत इकडे सगळं सामान मिळतं की नाही हे सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. आणि आम्ही जिथे आम्ही अगोदर राहायचो स्कॉर्बरोला तिकडे गेलो होतो, ते थोडंफार तुम्हाला दाखवलं. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि मंडळी व्हिडिओ आवडला तर नक्की खाली कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. सो मंडळी, आता हा व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला मला नक्की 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 सांगा. चला मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.